न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. मुख्य संपादक महेश पेंदोर. न्यूज 29 महाराष्ट्राच्या बातमीची दखल. सार्वजनिक बांधकाम विभागाने घेतली दखल. चिखलवर्धा रस्त्याच्या नालासफाई सुरुवात. घाटंजी तालुक्यातील चिखलवर्धा पाटापांगरा मार्गावरील नागरिकांच्या दीर्घकालीन समस्येला अखेर दिलासा मिळाला आहे. न्यूज 29 महाराष्ट्र या स्थानिक वृत्तवाहिनीने या समस्येला प्रकाश टाकताच प्रशासनाने तत्काळ दखल घेतली असून सार्वजनिक बांधकाम विभागाने नाल्याची सफाई सुरू केली आहे. चिखलवर्धा येथील अब्दुल मजीद पटेल उर्दू हायस्कूलजवळ मुख्य रोडवर पावसाचे पाणी साचून मोठ्या प्रमाणात गाळ व माती साचली होती. त्यामुळे रस्ता पूर्णतः खराब झाला होता आणि नागरिक, वाहनधारक तसेच शाळेतील विद्यार्थ्यांना मोठ्या त्रासाला समोर जावे लागत होते. स्थानिक नागरिकांनी या संदर्भात अनेक वेळा संबंधित विभागाच्या लक्षात आणून दिले असता यावर कोणतीही ठोस कारवाई झाली नव्हती. मात्र न्यूज 29 महाराष्ट्र या समस्येचे वृत्तांकनाद्वारे गंभीर दखल घेतल्यानंतर अनेक वृत्तपत्रे, अन्य माध्यमांनी देखील याला प्रसिद्धी दिली होती. यानंतर प्रशासनाने हालचाल करून रस्ता संलग्न नाल्याची सफाई करण्याचे काम हाती घेतले. सार्वजनिक बांधकाम विभागाने सांगितले आहे की पावसाळ्यानंतर या रपट्याचे काम सुरू करण्यात येईल. त्यामुळे तुर्तास तरी गावकऱ्यांना, विद्यार्थ्यांना तसेच वाहनधारकांना मोठा दिलासा मिळाला आहे.
पाटापांगरा चिखलवर्धा हा जो मार्ग आहे, अब्दुल मजीद पटेल स्कूलजवळचा जो रस्ता आहे, तिथं मातीमुळं जो गाळ येऊन बसला, त्यामुळं जो रस्ता चोकअप होत होता आणि जो वाहनधारक आहे आणि पायदळ चालणारे लोकांना, नागरिकांना जो त्रास होत होता, तो त्रास आता तुर्तास त्या त्रासापासून दिलासा मिळणार आहे. कारण जो अनेक वृत्तवाहिन्यामध्ये आणि वृत्तपत्रामध्ये या संदर्भात बातम्या प्रकाशित झाल्यानंतर शेवटी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि संबंधित प्रशासनाने याची दखल घेतली असून आणि हा काम सध्या सुरू झालेला आहे.